श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आपल्या हाती भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला निवेद दाखवतो तो दाखवताना काही सकारात्मक सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतात नकळतपणे या झालेल्या चुकामुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते यासोबतच घरात सुख समृद्धी येते म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा सा आशीर्वाद कायम राहतो त्यांच्या कृपेने साधकांच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात देवांना निवेद कसा दाखवावा देवांना निवेद दाखवल्यानंतर त्या निवेदाचा एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत तसेच देवांना निवेद दाखवताना पहिल्यांदा काय करावे पाणी कसे आचमन करावे कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा आपण देवपूजा करतो शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते देवपूजा पाठ किंवा मंत्रपठन करणे निवेद अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना देवपूर्ण करतात असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहे तुम्हीही देवाला निवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ निवेद्य तिथे सोडून देतात असं करणं चुकीचं आहे यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही तसेच त्याचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात कारण त्या नियमाबद्दल आपण आज जाणून घेऊया देवाला निवेद दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका देवासाठी निवेद देवाला निवेद छोट्याशा प्लेटमध्ये काढून ती प्लेट, प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे निवेद नेहमी सोने चांदी पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा सनातन धर्मात या धातूचा पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे याशिवाय केळीच्या पानावरही निवेद्य करून दा, दाखवू शकता निवेद्य तसाच सोडू नका काही मंडळी आपण देवासमोर निविद ठेवतो आणि दिवसभर तसाच निवेद देवासमोर राहतो तो तसाच अगदी वाळून जातो निवेद दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे अन्नामध्ये कांदा लसूण किंवा तिखट पदार्थ याचा समावेश नसावा देवाला निवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप दही भात साखर दूध साखर भात अशा प्रकारे गोड निवेद देवाला दाखवू शकतो स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला निवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या निवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी कष्ट त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते जर आपण देवासमोर निवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला निवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वस्थेन चंद्रेश्वर चंदनशिप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारापण वाढते अनेक समस्या वाढतात म्हणून निवेद आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे असं केल्यामुळं आपल्या घरातील लस काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात या जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो ते अन्न नसून नंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होते देवाच्या दिशेने निवेद्य ठेवावा निवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा आपले मन सात्विक असावे निवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे भक्तिभावाने खऱ्या भक्ती भावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला निवेद्य देवाला मान्य होतो देवसमोरील निवेद खाल्ल्यामुळे देव सुद्धा आनंदी होतात हा निवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे आहे यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतो तर मंडळी देवासाठी निमित्त आपण जो अर्पण करत आहोत सणावाराच्या दिवशी आपण सागर संगीत भोजन देवांना दात सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य द्या देवांना अर्पण करू शकतो पण सहसा देवांना निवेद्य गोडस अर्पण करावा जर योग्य पद्धतीने नैवेद्य देवांना अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी निवेद्य तयार करावा अन्न शिजवताना भगवंताची ध्यान करावी मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये यामुळे देव नाराज होतो त्यासाठी जेवणापूर्वी फळे मिठाई किंवा प्रसाद द्या आणि वेगळा ठेवा देव पूजेनंतर देवाला निवेद्य अर्पण करा पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यामध्ये प्रसादाचे वाटप करा निवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे तर मंडळी देव भक्तीचा भोकेला आहे निवेद्याचा नाही पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो हे योग्य आहे का तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी ते भोजन बनवतो हेच देवासाठी अर्पण केले पाहिजे पण ज्या प्र पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं ते वापरलेलं नसावं भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं खरकट्या हाताने देवाला निवेद दाखवू नये देवाला निवेद दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतलेले असावेत स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत एका प्लेटमध्ये निवेद घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा हा मंत्र म्हणून निवेद्य दाखवावा आपण ज्या प्लेटमध्ये आपण देवांना निवेद्य अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे देवासमोर साखर ठेवणे म्हणजे निवेद्य अर्पण केला असा हो अर्थ होत नाही देवासमोर साखर तर आपण ठेवतोच हा प्रसाद झाला निवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजेच निवेद्य अर्पण करणे होय निवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो पण जो निवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनवलेला असावा हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रिया लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं असं म्हणलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं देवाला अर्पण करण्याचे नियम तर मंडळी निवेद अर्पण करते वेळी दोन मिनटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे ही देवा यथा शक्ती यथा भक्ती मनोभावे आपणास मी निवेद्य अर्पण करत आहे याचा तुम्ही स्वीकार करावा देवांना अर्पण केलेल्या निवेद्याचं नंतर काय करावे आपण देवांना अर्पण केलेला निवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा तर मंडळी देवांना निवेद अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी ठेव झाकून ठेवा त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होत असते ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो यामध्ये उपयोगी करा देवाची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोगी केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे येहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे तुझ्या कृपा आशीर्वादाने निवेदार्थी वाढलेल्या अन्नात प्रसाद तत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे असा असतो निवेदाविधी हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी निवेद दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवघी अवधी लागतो आपोआप आपल्याला सवय लागते तो वेळ जरूर काढावा देवाशी क्षणभर संवाद साधावा आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवाला करावा आणि त्यांचा कृपा आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचे पोटभर जीवन मिळू अशी प्रार्थना करावी मंगच तो प्रसाद ग्रहण करावा आपण जे खातो ते देवाच्या कृपेने म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्ती निवेद्य विदित आवश्यक असते मग बघा देव जेवायला येतो की नाही कोण कहते हे भगवान खाते नाही तुम शबरी की जैसे खिलाते नाही अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम जानकी जानकीवल्लभम निवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ